ही लोक म्हणतात बेरोजगारी वाढली, ही लोक म्हणतायत की महागाई वाढली. मग मला त्यांना सवाल करायचा आहे या काँग्रेसवाल्यांना, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना जिथं आमचं सरकार आहे तिथं महागाई वाढली, तुमचं सरकार कर्नाटकात आहे, तुमचं सरकार तेलंगणात आहे, आंध्रात आहे, तामिळनाडूत आहे, केरळात आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, हिमाचल प्रदेशात आहे. जर समजा भाजप आणि एनडीएच्या सरकारमध्ये तुम्हाला वाटतंय की इथली बेरोजगारी वाढली आहे, मग इथली बेरोजगारी तुम्ही संपवली का? हा माझा त्या लोकांना सवाल आहे. आज दोन लोक निवडून आली होती पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वात. पहिल्या निवडणुकीमध्ये दोघंही पडले होते. अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा पराभव झाला, लालकृष्ण अडवाणी साहेबांचा पण पराभव झाला. एक सीट तेलंगणातून निवडून आली होती, एक गुजरातमधून निवडून आली होती. आज त्याच पक्षाचे तीनशे तीन आणि एनडीए मिळून जवळपास पावणे चारशे खासदार आता संसदेमध्ये काम करतात. मित्रांनो, आता आमची घोषणा आहे चारशे पार. हे म्हणतात आता चारशे पार झाल्यानंतर संविधान बदलणार. अरे संविधान बदलणं, अमुक करणं, तमुक करणं, हे जे खोटा प्रचार तुमचा सुरू आहे, या प्रचाराला कुणीही बळी पडत नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी ही घटना लिहिली, हे संविधान दिलं, त्या बाबासाहेबांच्या विरोधामध्ये एकोणीसशे चोपन्न ला जी निवडणूक झाली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना सांगितलं की तुम्ही या देशातल्या मागासवर्गीयांच्या ओबीसी लोकांच्या विरोधामध्ये काम करताय, तर मी तुमच्या पक्षातून उभा राहू शकत नाही, मी तुमच्या विरोधात निवडणूक लढवणार. डॉक्टर बाबासाहेबांनी मुंबईमधून निवडणूक लढवली आणि काँग्रेसनं तेव्हा जाहीर केलं होतं की आम्ही बाबासाहेबांच्या विरोधामध्ये प्रचार करणार नाही, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये आम्ही उमेदवार देणार नाही. आणि शेवटी त्यांनी जे करायचं ते केलं. बाबासाहेबांच्या विरोधात कुठलाही उमेदवार उभा राहायला तयार नाही, म्हणून त्यांचा पी ए नारायण नावाचा त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या विरोधात उभा केलं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी दोन सभा बाबासाहेबांच्या विरोधामध्ये दिल्या आणि चौदा हजार मतांनी त्यांचा पराभव केला. ती लोक संविधानाची भाषा बोलतात, ती लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही पुढे घेऊन चाललोय अशी भाषा करतात. हे सगळं आपण नीट समजून घेतलं पाहिजे, चांगला विचार केला पाहिजे. आज कोल्हापूर शहराची परिस्थिती काय? कोल्हापूरमध्ये जेव्हा रस्ते झाले तेव्हा टोलचं आंदोलन उभं राहिलं, तेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. सगळ्या लोकांनी रस्ते पूर्ण झाल्यानंतर एक आंदोलन उभं राहिलं की आम्हाला आता टोल नको. तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं पूर्ण टोल माफी केली. जवळपास अडीचशे कोटी, आकडा मागं पुढे असेल, चारशे कोटी रुपये एका दमात सरकारनं भरून टाकले आणि कोल्हापूरकराच्या खिशाला काही कात्री लावली नाही की तुमचा सन्मान केला. हे काँग्रेसवाले करू शकत नव्हते मित्रांनो, एवढी मोठी रक्कम ते भरू शकत नाहीत. त्यांची नियत चांगली नाही, नियत साफ नाही, आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी पुढे गेलं पाहिजे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं काय केलं? आता तुम्ही सगळी गाववाड्यातली सगळी मंडळी इथं आहात. मी विधान परिषदेमध्ये अनेक वेळा कोल्हापूर जिल्ह्यातल्या धनगरवाड्यांचा विषय घेऊन सरकारच्या पाठीमागे लागलोय की आमचे धनगरवाडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, तिथं जायला रस्ता नाही. तिथं आमची मायमाऊली एखादी प्रेग्नंट असेल तर तिला दवाखान्यात झोळीत टाकून आणावं लागतं. एखाद्या माऊलीला साप चावला तर तिचा खाली येईपर्यंत मृत्यू होतो. मग आम्हाला तुम्ही रस्ते दिले पाहिजेत. मी सातत्यानं प्रयत्न केला आणि राज्य सरकारनं महाराष्ट्रातल्या धनगर समाजासाठी ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांच्यासाठी यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना जाहीर केली. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की येत्या अधिवेशनामध्ये जूनमध्ये मी सरकारच्या पाठीमागे लागलोय की किमान एक हजार कोटी रुपये तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या, मग शाहूवाडी असेल, गगनबावडा असेल, इकडं गडहिंग्लज असेल, गारगोटी असेल, अन्य ठिकाणी असेल, इथले जे धनगरवाडे आहेत आणि कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जे लोक वर डोंगरावरती राहतात त्यांच्यासाठी पहिल्यांदा तुम्ही किमान एक हजार कोटी रुपये दिले पाहिजे आणि रस्त्याचं काम सुरू केलं पाहिजे. आणि मी निश्चितपणे सांगतो या कामात आपण निश्चितपणे यश मिळवू. अनेक विषय आपण मांडले होते तेव्हा आपण बंजारा समाजाच्या तांडा रस्त्याची पण मागणी केली होती, ती मागणी मंजूर झाली. आदिवासी पाड्यांच्यासाठी रस्त्याची मागणी केली होती, बिरसा मुंडा रस्ते जोड योजना आदिवासी पाड्यांसाठी आणि संत सेवालाल महाराज योजना ही बंजारा समाजाची, तीन योजना एका वेळेस आपण मंजूर करून घेतल्या. आता ओबीसी साठी केंद्र सरकारनं एक योजना आणली. काय आणली? विश्वकर्मा नावाची. काय आहे ही योजना? गाव गाड्यामध्ये आपण सहज म्हणतो हे आमचं गाव अठरा पगड जातीचं आहे, बारा बलुतेदारांचं गाव आहे. बारा बलुतेदारांचं अठरा पगड जातीचं गाव आहे, पण त्याच्यावरती कुणी कधी कामच करत नव्हतं. केंद्र सरकारनं निर्णय घेतला, विश्वकर्मा नावाची योजना आणली. त्यामध्ये जे आपले खरे जुने बाला बारा बलुतेदार होते, जो गावात राहिला त्याला माहित आहे, तिथला सुतार, लोहार, कुंभार, नाभिक, कपडे शिवणारा, कपडे धुणारा, मूर्त्या बनवणारा, ही जी सगळी लोक आहेत त्यांना एक लाख रुपयाचं कर्ज नुसता फॉर्म भरल्यानंतर त्याला ताबडतोब द्यायचं. त्यानं ते एक लाख फेडलं का त्याला दोन लाख द्यायचं, दोन लाख फेडलं का त्याला तीन लाख द्यायचं, चार लाख आणि पाच लाखापर्यंत त्याला कर्ज द्यायचं आणि त्याचं व्याज सगळं केंद्र सरकारनं भरायचं. कधी योजना ऐकली होती का अशी सांगा मला? हा, गावात सुतार आहे, लोहार आहे, कुंभार आहे, नाभिक आहे, कोण कुणी दिलं कर्ज? आता केंद्र सरकारनं फॉर्म भरायचं सुरू आहे, तुम्ही त्यांचा फॉर्म भरून घ्या. त्यांना पैसे देण्यासाठी तेरा हजार कोटी रुपये केंद्र सरकारनं मागच्या बजेटमध्ये राखीव ठेवलेले आहेत, त्यांना डायरेक्ट पैसे देणार आहे. हे केंद्र सरकारचं काम आहे. काँग्रेसनं कधी विचार केला? काँग्रेसनं विचार कोणाचा केला? या देशातल्या घराणेशाहीचा. बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, ह्याच्या पुढे काँग्रेसची पार्टी जात नाही, त्यांचं धोरणच जात नाही की यांना कुणाला आमदार करायचं आहे, कुणाला खासदार करायचं आहे, कुणाला मंत्री करायचं आहे, तरी ती रुसतेत, तरी ते फुगतेत.
भारतीय जनता पार्टीमध्ये असं नाही आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या नंतर भारतीय जनता पार्टीत कोण नेता पुढचा असेल मोदी साहेब सुद्धा सांगू शकत नाही. कार्यकर्त्यांची पार्टी आहे. काँग्रेसचा नेता पुढचा कोण लगेच माहित आहे सगळ्याला. बारक्या पोराला जर विचारलं तर सांगल की आता राहुल गांधी आणि प्रियांका गांधी आहे, ह्याच्या पुढे पार्टी ती जात नाही. आणि म्हणून घराणेशाहीला विरोध केला पाहिजे आपण सगळ्यांनी ताकदीनं. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की मोदी साहेब हे एक उत्तुंग नेतृत्व आहे. जगातला या नेतृत्वाची भुरळ पडली आहे. हे नुसते भारताचे नेते नाहीत, जगातले अनेक राष्ट्र म्हणले की मोदी साहेबांनी आमचं नेतृत्व करावं. कोविडमध्ये काय झालं? कोविडमध्ये डब्ल्यू एच ओ न सांगितलं होतं की भारत देशाची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे आणि कोविडमध्ये किमान चाळीस टक्के लोकांचा मृत्यू भारतामध्ये होईल. हे आम्ही कुणी बोलवलं? कोण म्हणतंय? डब्ल्यू एच ओ ही जागतिक जी संघटना आहे आरोग्याची, त्यांच्या तज्ञांनी हे सांगितलं होतं. तसं घडलं? माननीय मोदी साहेबांनी इतक्या ताकदीनं इथल्या संशोधकांना ताकद दिली, इथल्या सगळ्या लोकांना व्यवस्था उपलब्ध करून दिली. एन नाईन्टी फाईव्ह मास्क मिळत नव्हते, पीपी किट मिळत नव्हते, व्हेंटिलेटर मिळत नव्हते, आपल्याकडे ते तयार होत नव्हते इतक्या मोठ्या प्रमाणात, बाहेरून मागवावे लागत होते. मोदी साहेबांनी देशातल्या उद्योजकांना आवाहन केलं की तुम्ही या सगळ्या विषयामध्ये उतरा, एन नाईन्टी फाईव्ह मास्क तयार करा, पीपी किट तयार करा, व्हेंटिलेटर तयार करा. आणि तीन महिन्यानंतर अशी परिस्थिती झाली, भारतामध्ये जेवढे हे मटेरियल लागणार होतं ते तर पुरवलं, परंतु बाहेरच्या देशाला सुद्धा निर्यात केलं याच उद्योजकांनी. म्हणजे मोदी साहेबांनी अडचणीत सुद्धा संधी शोधली आणि त्यांच्या बाजूने उभा राहिले. कोविड लस मिळेल का नाही, मिळेल का नाही, मिळेल का नाही, त्याचा शोध लागेल का नाही, अशी परिस्थिती होती. आणि तेव्हा इथल्या संशोधकांना केंद्र सरकारनं पाठबळ दिलं, त्या कंपन्यांना मोठा फंड उपलब्ध करून दिला आणि आपल्या देशामध्ये दोन लसी आपल्या शोध झाला आणि आपल्या इथल्या सगळ्या लोकांना तर दिल्या, पण बाहेरच्या शंभर देशांना वॅक्सिन मैत्रीच्या नावाखाली त्यांना लस पाठवून दिली. ते आज ते सगळे भारताचे ऋण व्यक्त करतायत, आभार व्यक्त करतायत. ही परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही लाभार्थी कोण कोण आहे? इथं ज्यांनी ज्यांनी लस घेतलेली आहे दोन वेळा त्यांनी बोट वर करा. ज्यांनी ज्यांनी लस घेतली दोन वेळा, बूस्टर डोस पण घेतला, आपण लाभार्थी आहे ना. परंतु आम्हाला काय मिळालं? कुणाला गॅस मिळाला, कुणाला शौचालय मिळालं, कुणाला पंतप्रधान आवास मधलं घरकुल मिळालं, आमच्या विधवा भगिनींना पेन्शन मिळाली, अपंग भावाला पेन्शन मिळाली, आमच्या वृद्ध लोकांना पेन्शन मिळाली, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य मिळालं. हे सगळं काम चालू आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून. जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये येतात, राज्य सरकारने परत दोन हजार टाकले, बारा हजार रुपये वर्षामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती दिले जातात. इतकं मोठं काम केल्याच्या नंतर सुद्धा ही लोक म्हणतात बेरोजगारी वाढली, ही लोक म्हणतायत की महागाई वाढली. मग मला त्यांना सवाल करायचा आहे या काँग्रेसवाल्यांना, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना जिथं आमचं सरकार आहे तिथं महागाई वाढली. तुमचं सरकार कर्नाटकात आहे, तुमचं सरकार तेलंगणात आहे, आंध्रात आहे, तामिळनाडूत आहे, केरळात आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, हिमाचल प्रदेशात आहे. जर समजा भाजप आणि एनडीएच्या सरकारमध्ये तुम्हाला वाटतंय की इथली बेरोजगारी वाढली आहे, मग इथली बेरोजगारी तुम्ही संपवली का? हा माझा त्या लोकांना सवाल आहे आणि याचा विचार युवा मित्रांनी सगळ्या केला पाहिजे. हे नुसतं इलेक्शनचं सगळं बपकेबाजी सुरू आहे मित्रांनो. हा नीटपणे सगळा विषय आपण समजून घेतला पाहिजे. अमल महाडिक साहेब इतक्या ताकदीनं काम करतात, धनंजय महाडिक साहेब खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, प्राध्यापक संजय मंडलिक साहेब इथं खासदार आहेत, त्यांचे वडील तर एकदम असे डॅशिंग खासदार म्हणून एकदम महाराष्ट्रामध्ये फेमस होते. यांनी काम केलं इथं, यांनी हवा नाही केली आणि त्यामुळं यांना आपण एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना ताकद देण्यासाठी आपल्याला कोल्हापूरची सीट कसल्याही परिस्थितीमध्ये निवडून द्यावी लागेल, जिंकून द्यावी लागेल आणि ताकदीनं परत एकदा कोल्हापूर हे मोदी साहेबांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार लागल ते देण्याची तयारी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची आहे. अनेक प्रोजेक्ट दिलेले आहेत या भागामध्ये, अनेक विषय राज्य सरकारनं हातामध्ये घेतलेले आहेत आणि म्हणून तुम्हाला माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गावगाड्यातनं तुम्ही सगळी लोक आलेला आहे, गावाकडेही तुमचा संपर्क आहे, गावाकडेही तुम्ही जाता. आपल्या सरकारनं ओबीसी समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना आणली आहे. जो गावामध्ये ज्याला घर नाही, पंतप्रधान आवास मधून ज्याला घर मिळालं नाही त्यांना बारा लाख घरं राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. त्यातली चार लाख घरं या वर्षी द्यायची सुरू आहेत. तुम्ही सगळ्यांनी अर्ज भरून घ्या. एकही माणूस घराविना राहणार नाही. ज्याला घर नाही त्याला घर, ज्याला घराला जागा नाही त्याला जागा घेण्यासाठी पन्नास हजार रुपये, ग्रामीण भागामध्ये पन्नास हजार रुपये मध्ये जागा मिळते. म्हणजे इतक्या चांगल्या योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आले आहेत. आता केंद्र सरकारनं पुढचा निर्णय घेतला की तुम्हाला आता लाईटचं बिल इतकं मोठ्या प्रमाणात येत आहे. लाईटचं बिल किती येतं तुम्हाला घराचं? हजार दोन हजार तर येत असेल ना. आता केंद्र सरकारनं हा कार्यक्रम हातामध्ये घेतला की पुढच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक घराची वीज ही सोलरवरती तयार करायची. तुम्हाला एक रुपयाचं बिल येणार नाही, तुम्हाला जेवढी वीज लागणार ती तुमच्या घरावरती तयार होणार आणि त्याची सबसिडी केंद्र सरकार तुम्हाला ती उभा करण्यासाठी देणार. तुम्हाला लागेल तेवढी तुम्ही वीज वापरायची, राहिलेली वीज सरकार विकत घेणार आणि त्याचं पैसे परत तुम्हाला देणार. हे कधी ऐकलं होती स्कीम अशी? ही स्कीम कधी ऐकली होती? मी गावात राहतो, तुम्ही गावात राहता, रात्री लाईट येते. आता आता परिस्थिती काय, रात्री लाईट, वीज लोडिंग आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक निर्णय केला केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून. काय निर्णय केला? गावाचा जो फीडर आहे तो सोलरवरती आणायचा.
गावाची वीज गावात तयार करायची. धरणात पाणी नाही, पाऊस पडला नाही, कोळसा मागला, हे डोक्यातनच काढून टाकायचं. आता बऱ्याच जमिनी, आणि त्या कुठल्या जमिनी, सरकारच्या जमिनीमध्ये, गायरांची जमीन आहे, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, ती एमएसईबी कडे द्यायची. त्याच्यामध्ये सोलर प्लांट उभा राहणार. एखाद्या गावामध्ये ही जमीन नसेल तर शेतकऱ्या, खाजगी शेतकऱ्याकडून भाड्यानं घ्यायची. पन्नास हजार रुपये एकरी, अडीच हेक्टरला किती पैसे झाले तुम्ही बघा, सव्वा लाख रुपये झाले वर्षाला. त्यात शेतात काही मिळत नाही, जे माळरान आहे ते तुम्ही भाड्यानं चाळीस पन्नास एकर एमएसईबी ला द्यायचं, त्यामध्ये सोलर प्लांट उभा राहणार आणि त्या गावाची वीज तिथंच तयार होणार. दिवसा सगळ्या शेतकऱ्यांना लाईट मिळणार, रात्रीचा माझा शेतकरी राजा घरामध्ये निवांत झोपू शकणार, त्याला रात्रीची दगदग करायची गरज भासणार नाही. पन्नास टक्के लोकांची आता जमीन एमएसईबी कडे हस्तांतरित झालेली आहे, काही ठिकाणी टेंडर सुरू आहेत. म्हणजे एक दोन वर्षामध्ये पूर्ण शेतकऱ्यांची वीज ही सोलरवरती असेल आणि शेतकऱ्याला रात्रीचं कधीही पाणी पाजायला. आज काय परिस्थिती आहे, सापांचं इतकं प्रमाण वाढलंय, सर्पदंश होतात, रात्रीचं काहीतरी काही भागामध्ये मगरी आहेत, मगरीचा त्रास होतो, शेतकऱ्याचा जीव असं मुठीत धरून काम करावं लागतं, दिवसाही मेहनत घ्यायची रात्री. मग त्यामुळं केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं असा विचार केलाय की ताकदीनं आपण शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. मोदी साहेब का हा विषय आपण नीटपणे घेतला पाहिजे. मोदी साहेबांनी काय ठरवलं की भारताची अर्थसत्ता जगातल्या तीन नंबरमध्ये आणायची आहे आणि म्हणून मोदी साहेबांना आपल्याला परत निवडून द्यायचं आहे. मोदी साहेबांचा इतका दरारा झालाय, कुठल्याही देशामध्ये गेलं तर ते लाल कार्पेट हातरतायत, या तुम्ही, तुमचं स्वागत आहे. जगातले अनेक राष्ट्र म्हणतायत की आता आम्हाला भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. चीनमधले अनेक उद्योग आता तिथून बाहेर पडायला लागले, ते सगळे भारतामध्ये यायला तयार झालेले आहेत. अशी पूर्णपणे परिस्थिती आता आपली बदलती आहे. त्यामुळं शरद पवारांना काय वाटतंय, उद्धव ठाकरे साहेबांना काय वाटतंय, ह्या घोळात तुम्ही पडू नका. माझे हात जोडून, पवारांचं काय, दहा सीटा लढवतायत ते, दहा. पंतप्रधान व्हायला दोनशे बहात्तर प्लस लागतात. किती? दोनशे बहात्तर प्लस. ते लढवतायत किती? दहा सीटा. दहा सीटा लढवणारा माणूस मोदी साहेबांना सल्ला देतोय, त्यातल्या सीटा निवडून येणार किती? तुम्ही विचार करा. मागच्या वेळेस त्यांच्या किती सीटा निवडून आल्या होत्या? त्यांनी जेव्हा पार्टी स्थापन केली तेव्हा छत्तीस लोकसभा लढवल्या होत्या. परत पुढच्या लोकसभेमध्ये सव्वीस, त्याच्या पुढं बावीस, त्याच्या पुढं सोळा, आता दहा सीटा लढवतायत. म्हणजे दोन हजार एकोणतीस ला हा पक्ष महाराष्ट्रामध्ये असणार नाही, त्याचा तुम्ही विचार पण करू नका. जो पक्ष दोन हजार एकोणतीस ला महाराष्ट्रात असणार नाही तो पक्ष तुमचं भविष्य ठरवू शकतो का? उद्धव साहेबांची तीच परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळं आपण सगळेजण ताकदीनं माननीय मंडलिक साहेबांच्या सोबत राहूया. इथला जो वेगवेगळ्या समाजा इथं समाजावरती विषय नाही, पण मी तुम्हाला सांगतो की सगळ्या समाजाचे विषय राज्य सरकारनं हातामध्ये घेतले, त्या सगळ्या लोकांना न्याय देण्याची व्यवस्था केली. महाज्योती नावाची संस्था काढली, त्यामध्ये ओबीसीच्या मुलांना सगळ्या सुविधा मिळत आहेत. सारथी नावाची संस्था काढली, त्यामध्ये मराठा समाजाच्या मुलांना एमपीएससी युपीएससी सगळ्या सुविधा मिळत आहेत. आणि बार्टी ही संस्था आहे ती मागासवर्गीय मुलांच्यासाठी. सारथीच्या आणि महाज्योतीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना आता चांगल्या इन्स्टिट्यूटला ऍडमिशन मिळालं, अनेक विद्यार्थ्यांचं अधिकारी म्हणून सिलेक्शन झालं. हे असं वेगळं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. धनगर समाजाचे इथं काही प्रश्न असतील, अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असा विषय माझ्या कानावरती घातला. ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर अमल महाडिक साहेबांशी चर्चा करून आपण त्याला निधी उपलब्ध करून देऊ, त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. कुठं कमाल करायची असेल, कुठं आणखी काही कामं असतील, आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन हे नगरपालिका आणि महानगरपालिका हद्दीमध्ये झालं पाहिजे अशी एक मागणी केली आहे. त्याला सुद्धा मंजुरी आपल्याला येत्या काही काळामध्ये मिळेल आणि ती कामं आपल्याला पुढे घेऊन जाता येतील. मला विनंती इतकीच करायची आहे की मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करताना आपण कुठल्याही चुकीच्या ज्या बातम्या दिल्या जातात, चुकीची स्टेटमेंट केली जातात, त्याला बळी न पडता आपण ताकदीनं आपले उमेदवार माननीय संजय मंडलिक साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहूया. माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब, माननीय आमदार अमल महाडिक साहेब यांच्या पाठीमागे ताकदीनं उभा राहूया आणि त्या.